त्यांचं काय नाव? अनंत ना?
अनंत.
त्या असे पलीकडे आहे ना, ओढ्याच्या पलीकडे त्यांचे.
अनंत आणि मोहन पलीकडे.
रामदास कोण मग? रामदास तेच का त्यांच्याच घरातले?
रामदास नाही, एक मोहन आणि हे अनंत.
अनंत, बरोबर. हे असे तीन आहेत.
चार.
चार आहेत.
हे खरंच एक ना.
त्यांचं थोडं आहे ना.
खरंच आहे का? मेन ओढापात्र मध्ये आहे का तिथं पहिलं मूळ जे आहे ते?
नाही, बरं आहे ना. मॅडम, मी ऑफिसला आलतो ना, मी मॅडमच्या ऑफिसला गेलो होतो.
हां.
आमचं काय ठरलं होतं इथं सर, आता जर विचार केला तर फक्त 3 फूट भराव करायची. तुम्हाला मी स्वतः चर्चा केली.
हां.
तुझ्या ते 4 फूट, 4 फूट जर पाणी इथं भराव केला तर इथं पाणी नाही ना, ते शेती चालू होईल.
हं.
किंवा तहसीलदार साहेबांनी समजायला बा इथं शासकीय जमीन आहे 50 एकर सरकारची, त्यातून त्यांना जमीन दिली तरी प्रश्न सुटेल.
हं.
नाही, याचं कसं आहे, दोन गोष्टी आहेत. एक, त्याला संपादित पण करता येत नाही. मी मॅडमशी बोललो, संपादन करता येत नाहीये एकतर, कारण त्यांच्या याच्या संपादनाची तरतूद नाहीये.
तरतूदच नाही.
आपल्याला अडचण सगळ्यात मोठी ती येते की संपादनाची तरतूद नाहीये.
तर स्पेशल केस करते ना मॅडम, आपलं बोलणं आलं.
कसं सर?
स्पेशल केस.
स्पेशल केस करता येते ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये.
हां.
त्याचा अंतर्गत कायदा वेगळा आहे.
हां. हं.
जर तुम्ही स्पेशल केसचा प्रस्ताव पाठवला तर यांना
हं.
हॅलो.
इथली जी सरकारी जमीन आहे ती जमीन पण देता येते.
हं.
ती देता नाही आली तर स्पेशल केस म्हणून त्यांना पुनर्वसित करून त्यांना पेमेंट पण करता येते.
हां.
फक्त हे आपल्या हलगर्जीपणामुळे 3 वर्ष निघून गेले.
नाही नाही सर, कसं आहे की आता हे जे आहे हे आपण ओढ्यामध्ये करतो.
बर बर बर. हो, चालते त्याच्यावर.
त्यावेळेस आपल्या इथल्या शेतकऱ्यांची किंवा ग्रामस्थांची प्रचंड मागणी होती आमच्याकडे की बाबा हे आम्हाला करून द्या म्हणून.
हो हो, चालेल.
त्यांची मागणी माझी पण मागणी आहे, माझा पत्र आहे, पण मागणी आमची होती अशी का पाणी पाहिजे, लोक नाही बुडवायची.
नाही नाही. हां. बरोबर आहे.
तुम्ही आता नियमाप्रमाणे सर्वे करायला पाहिजे होता आणि हे किती क्षेत्र जाते याच्यामध्ये फक्त धरणात पाणी साचते का माणसं बुडतात याचा विचार तुम्ही केलाच नाही.
बर. नाही नाही, मग आता याच्यामध्ये कसं आहे की आता अंदाजपत्रकानुसार गेला तर आमच्या अंदाजपत्रकामध्ये हे
मी म्हणतो कोणी अंदाजपत्र केलाय, कोणी सर्वे केलाय ना, तो पहिला इंजिनियर सस्पेंड करा, नंतर तर ठेकेदारावर गुन्हा दाखल करा, नंतर तिसरी
नाही, सगळ्या गावाचीच मागणी होती की एकत्र देऊ म्हणून, गावाचीच मागणी होती.
मॅडम, या विषयावर मी तुमच्या ऑफिसला पुण्याला येऊन तुमच्या चर्चा झाली.
हां, गावाचीच. हां, झाले.
काल बच्चू कडू साहेबांचा विचारलं, आता गुरुवारी तारांकित प्रश्न आहे. मी आमदार साहेबांची सुद्धा सकाळी फोनवर बोलले, म्हटलं तुम्ही पण त्या तारांकितला सपोर्ट करा. आता इथं तहसीलदार साहेब आलेत, PI साहेब आलेत. आता ही लहान लहान मुलं, ए बाळा तू पाण्यात कायला गेला रे? ए बाळा जमीन कायला गेला पाण्यात?
नाही बरं का, मुलांना नका घेऊ त्याच्यात.
म्हणजे एवढीच मूल म्हणते मला
हां.
मुलांना नका घेऊ, मुलांना बाहेर घेते.
साहेब, तो जगून तरी काय करणार आहे? जर 3 वर्ष शासन किंवा अधिकारी हलगर्जीपणा करणार असतील, एक आदिवासी कुटुंब जर एखादं मोठं कुटुंब असतं ना तर इथं सगळे आले असते. मला याच्यावर कोणावर आरोप करायचा नाही, पण हे कुटुंब मागासवर्गीय कुटुंब आहे, पैसा अंतर्गत. मॅडम तुमची फोनवर मी 10 वेळा बोललोय, त्या दिवशी तुम्ही मंत्रालयात होते, त्याशी मी बोललोय. मी मंत्रालयात सुद्धा तुमच्या मंत्री महोदयांना पण भेटलो. ते म्हणले आता या तारांकित प्रश्नामध्ये काही ना काही मार्ग काढू. आता हा जरी पार्ट तहसीलदार साहेबांचा नाहीये तरी तहसीलदार साहेब जुन्नर तालुक्याचे पालक आहेत. मी माझ्या भाषेत सांगत असतो, तहसीलदार साहेब हे मिनी कोर्ट आहे, न्याय देते. जमिनीचं भांडण तहसीलदार जातं. आता ही उद्या भूमिहीन होणार आहेत. आज ही मुलं घेऊन तो पाण्यात गेलाय. याच्यामध्ये समजा त्याने ऐकलं नाही किंवा उद्या काही कमी सर झालं, एखादी जीवित हानी झाली, तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटला त्यांना पत्र दिले, तहसीलदार साहेबांना पत्र दिले, तुम्हाला पत्र दिले, तुम्ही सगळे आलेत, तुमचं स्वागत. पण रावसाहेब, मी तुम्हाला एक दंडाधिकारी म्हणून आणि जुन्नर तालुक्याचा पालक म्हणून तुम्ही याला न्याय द्यायचा आहे. आणि जर यांना न्याय दिला नाही तर याच्या होणाऱ्या परिणामाला तुम्ही अधिकारी जबाबदार असाल. हे जरी चौघा पाच जण इथं बसलेत, उद्या आमच्या सगळ्या संघटनेची मिटिंग आता 5 वाजता आणि महाराष्ट्र राज्याचा आदिवासी विकास आघाडीचा मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील मग बिरसा ब्रिगेड असेल, कम्युनिस्ट असेल, सगळ्या संघटना याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. परंतु हे आंदोलन होऊ नये, हे कुठेतरी थांबावं, यांना न्याय मिळावं, हा प्रयत्न पत्रकार मित्रांनो आम्ही करतोय. आणि म्हणून मला दुःख साहेब या गोष्टीचं वाटतं का मॅडम 3.5 वर्ष झाली, किती पैसे लागणार आहेत? तुम्हाला मी बोललो होतो 20 लाख रुपये झाले हो. हा भराव करायला फक्त 3च फूट भराव करा, पाणी येत नाही. बर तुम्ही डबल त्याची उंची वाढवली, का वाढवली? आमच्या मागणीपेक्षा उंची वाढवली. माझा असा आरोप आहे ती उंची तुम्ही ठेकेदारासाठी वाढवली, त्याचे बंगले बांधण्यासाठी. काय त्याला गरज होती? पहिला एकदा झालता ना, पहिला झाला होता, पण त्याच्यात पाणी आमच्या गावाला पुरत होता. त्याला उंची वाढवायची गरज काय? त्याला वाढून पैसे भेटले.
एक्स्ट्रा पाण्याची गरज नाहीये.
हा, गाव पण जगला पाहिजे आणि माणसं पण नाही मेली पाहिजे.
त्या दृष्टीनंच त्यांनी त्या दृष्टीनंच त्यांनी सर्वे केला आणि त्यांनी असं एक पर्याय सुचवलाय की याला एक गेट, जे पूर्वी प्रस्तावित होतं गेट करायचं, ते गेट टाकायचं.
हो.
म्हणजे त्या गेटमधनं पाणी एक्स्ट्रा जे होणार आहे ते प्रस्तावित होतं
पूर्वी गेट होतं ना, गेट होतं पूर्वी. हा नाही,
होतो सर.
त्याच्यामध्ये.
पूर्वी गेट होतं, पूर्वी गेट होतं, होतं पूर्वी होतं.
हा, पूर्वी पण होतं.
सर उंची वाढली
तर गेट झाल्यावर आपण म्हणता तसं पाणी काही जास्त एवढी गरज नाहीये गावाची.
हा.
हो, हे पावसाळ्यामध्ये
विनाकारण जास्त वाढवल्यामुळे जास्त झालेलं आहे. तसं जर जास्त यांच्या भागात घुसलं, हा
आणि तसं जर नसेल करायचं साहेब, नसेल करायचं तरी भराव करा ना. आमचं क्षेत्र किती जाते हे अशी पट्टी आहे सर. मग भराव जर केला तर याच्यात पाणी येत नाही. आणि बघा, 1 नंबर वावर, 2 नंबर वावर, 3 नंबर वावर, 4 नंबर वावर, आणि ते घर आहे कॅमेरेवाले.
नाही, आणि खालचं वावराचं इथे.
त्या घरामध्ये गेल्यावरती माणसं दूर दूर, लहान लहान दूर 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 उडत होती. आपली पोरं जर अशी पाण्यात उभी राहिली किंवा घरात बुडाली, आपल्याला कसं वाटेल? समजा PI साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, तुम्हाला पोरं लेकरं आहेत, आम्हाला पोरं लेकरं आहेत. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का शेवटच्या टोकाला असणारं हे घाटघर गाव, आणि हा एक शेतकरी बायको पोरांसकट. ए बाळा, तुला न्याय भेटला, तुझं काय म्हणणं, काय करणार तू?
दरवाजाचा विषय मॅडम.
नाही नाही, नाही, तुला जर न्याय नाही भेटला तर तुझी भूमिका?
नाही, पाणी जास्त झालंय, अध्यक्ष सांगतात स्वतः की पाणी एवढी गरज नसताना वाढवलं गेलेलं आहे.
नाही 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 भेटला का जलसमाधी किंवा डायरेक्ट आत्महत्या पर्याय नाही ना. आता किती वेळा उपोषण करायचं?
हा, नाही ते असंच होऊ नये.
मॅडम, तो शेवटच्या टेपले, त्याला मग अशी पाणी तुम्ही बाहेर काढले. मी त्यांना सांगितलं, मी रावसाहेबांची, मॅडमची, सर्व खाते प्रमुखांची चर्चा करतो. खरं तर PI साहेबांचा विषय नाही तर ते आले किंवा आज खरं तर महाराष्ट्र शासनाने शाळेला सुट्टी दिली की आज आणि आज नशीब थांबायला इथं आता थोडासा पाऊस उघडलाय, ते आपली उभा नसतं राहता.
हो हो हो.
म्हणून माझी तुम्हाला विनंती मॅडम, मी तुमच्या ऑफिसला येत होतं, विनंती केलेली आहे. मी मंत्रालयामध्ये सुद्धा मंत्री महोदयांना विनंती केली आहे. आमचं आंदोलन आहे ना हे आक्रमक असेल.
साहेब काय म्हणते?
नाही, याच्यामध्ये आता आपण जे मुद्दे मांडले, आमदार साहेबांचाही फोन झाला, बच्चू कडू साहेबांचाही फोन झाला त्याच्यामध्ये.
हो.
तर मॅडमशी मी बोललो, त्या आधी ऑफिसलाच आल्या होत्या. तर त्यांनी साधारण असं सोल्युशन काढलेलं आहे की गेट, जसं ते म्हणतात की पूर्वी पण गेट होतं, तेव्हा हे सुद्धा जेव्हा प्रस्तावित झालं तेव्हा त्याच्यामध्ये गेट होतं, थोडं जास्त पाणी साठवता येईल का अशा यानं ते गेट त्यावेळी त्यांनी बांधलेलं नाही. पण जर गेट टाकले, त्याला गेट टाकले तर पाणी किती ठेवावं हे आपल्या गावाच्या हातात राहील.
हातात आहे
म्हणजे यांच्या क्षेत्रात येणार नाही एवढं पाणी सोडून बाकीचं जे पाणी आहे ते आपल्याला गावासाठी पुरेसं वापरता येईल.
ते तुम्ही साठवू शकता.
त्या दृष्टीनं गेटची एक तरतूद आहे. आणि गेट करून सुद्धा जर काही थोडंफार पाणी अजूनही जर राहिलंच किंवा थोडंफार अगदी वाटलं गावाला की थोडं जास्त ठेवलं पाहिजे, तर मग तेवढ्या भागात भराव करून त्यांना ती शेती उंच करून जाईल.
सर, गेटचा प्रयोग झालेला आहे त्याच्या अगोदर.
नाही नाही, गेट मी काय म्हणतो साहेब, नाही नाही, तुम्ही
नाही, गेट टाकलंच नाही ना कधी.
नाही नाही.
नाही नाही, गेटनं जरी पाणी सोडलं तरी पाणी काही इतकं पुरणार नाही. अहो, फार पाऊस आहे तिकडं, त्यामुळे त्यांचा जर भराव जर झाला तर योग्य होईल.
नाही नाही, त्यांनी लेवल्स घेतल्या.
भराव
रावसाहेब,
काय झालंय?
तरी किती आहे, 2-3 फुटाचा.
12 एकर हा इको सेन्सिटिव्ह भाग आहे.
हा.
एवढा मोठा मुरुम एकाच एकराला 5 ते 7 हजार जवळजवळ ब्रास लागतो.
अहो साहेब, मी काय सर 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 हो
एवढं आपण जे म्हणतोय 5 एकराला मुरुम टाकणं हे काही शक्य नाही. त्यांनी बघितलं मगाशी.
साहेब, काय काय ठिकाणी कोटीना रुपये खर्च होतात. इथं प्रश्न असा आहे रावसाहेब, धरणं आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला.
नाही तशी
मावळामध्ये बांधली धरणं, पूर्व भागात पिकतोय ऊस, आमच्या नशिबामध्ये वर्याचा असा भूस, तरी आम्ही खुश.
नाही, 25,000 ब्रास एवढा मुरुम इथं आणणं शक्य नाही.
हे जर आमच्या धरणाचं पाणी नाही खाली गेलं तर हे पाणी कुठून भेटेल?
त्यापेक्षा गेट टाकले तर ते पाणी निघून जाईल, त्यातलं व्यवस्थित निघून जाईल.
साहेब साहेब, माझा विरोध आहे.
नाही नाही, त्यांना काय वाटतंय
गेट म्हणजे
सरण बाबा, एक मिनिट.
ते विचारा ना.
आंबेगावला धरण बांधलं, आदिवासी बुडाले. जुन्नर तालुक्यात धरण बांधलं, आदिवासी बुडाले.
नाही, हा धरणाचा नाही, आपण बंधाऱ्यापुरताच विचार करू आपण.
बांधाऱ्यापुरतं साहेब, हा पण तेच प्रकार आहे.
आता बंधाऱ्याचं सगळ्यात महत्वाचं त्यांचं पाणी कमी करणं, आणि पाणी जास्त होतंय. आपणच मगाशी सांगितलं की पाणी प्रमाणापेक्षा जास्त आहे, तर गेटनं पाणी बरंचसं सुटून जाईल आणि
मग करा ना, मग करा सर, भराव करा ना सर, भराव सर, भराव करा.
आता कुटुंबाची भूमिका काय ती आपण समजून घेऊ ना.
उरलेलं थोडंफार आहे तेवढा मुरुम आपण
त्यांची भूमिका काय आहे?
बोला बोला रावते बोला.
असंच मॅडमनी सोल्युशन काढलेलं आहे.
नमस्ते सर, काय आलं मॅडमला माहिती, सरांना माहिती, चव्हाण साहेबांना बंद दरवाजा बसवायला माणसं बी लावली होती, पण गाव आणि आमचा संघर्ष झाला. काय होते आता आम्ही गरीब शेतकरी गावाबरोबर काय संघर्ष करणार सगळ्या गोष्टी. गावाचं म्हणणं काय आहे, ती वास्तू बांधली ती तोडायची, आमचं हे होईल. आता प्रयोग करून बघितला आपण दरवाजा.
नाही नाही, प्रयोग झालाच नाही, कधी दरवाजा झालाच नाही ना.
विचारा ना मॅडम.
प्रयोग झाला कसं म्हणताय तुम्ही?
काय झालंच नाही.
नाही नाही,
जर दरवाजा झाला, चालू झाला आणि मग नाही पाणी आटलं तर प्रयोग म्हणायचं त्याला.
प्रयोग म्हणजे ते तोडण्यास दरवाजा बसवण्यासाठी पाठवले होते.
झालाच नाही, बसवलंच नाही दरवाजा.
नाही, ते बंदर आहे
नाही, आता तुमचं म्हणणं काय मग
हा
ना, तिथं काहीतरी तोडचाल चालू होतं,
आता?
बरोबर.
गावकऱ्यांनी येऊन ते रोखलं.
हा, असं झाले.
नाही, गावाचा विषय नाही, आता तुमचा विषय आपण बोलतोय.
मॅडम माहिती.
महत्वाचं तुमच्या क्षेत्रातलं पाणी न साठणं हे महत्वाचं आहे.
नाही, साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे, ज्यावेळेस तो विषय चर्चेवर आला त्यावेळेस गावाचा आणि यांचा वाद झाला
हो हो
ते तिकडे जाणार आहे, मागं तिकडे
की तुम्ही दरवाजे बसू नका.
नाही नाही, पण आवश्यकतेपेक्षा
सगळे
नाही सर,
पाणी
येऊ दे.
कसं आहे
जास्त आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आता अध्यक्षांनी सांगितलं की प्रमाणापेक्षा जास्त उंची झाली, जास्त पाणी साठा लागलंय, मग थोडं दाळ गेट कमी केलं तर काही हरकत नाही, तेवढं पुरेल पाणी लोकांना.
आणि आपल्या अंदाजपत्रकामध्ये त्या गेटची तरतूद आहे. आपण ते केलं ना तर
साहेब मी काय म्हणतो,
त्याला वेगळे फंड लागणार नाहीत, लगेच
काही अडचण येणार नाही.
नाही ना सर,
होऊन जाईल ते.
म्हणजे
मग अडचण काय नक्की मग?
ग्रामस्थांकडूनच अडचण येते की आम्ही तेही केलं होतं की पाठवलेही होते लोक, पण तथापि आता आपण परत ते करून घेऊ ना सर,
हो
समजावून सांगू त्यांना की गावात लोकांना भीती वाटते की सगळंच पाणी निघून जाईल की
समजून सांगून आपण त्यातनं काढू, तसं होणार नाहीये.
सर तुम्हाला काय करायचं ते करा,
गावाला हे होईल, ते समजावून सांगू आपण.
नाही का, मग त्या कुटुंबाला, एका कुटुंबाला संघर्ष करावा लागतोय.
न्याय द्या
आपण आपल्या शासन स्तरावर एक मीटिंग लावा, मीटिंग लावा, निर्णय घ्या.
शासन स्तरावरच करणार, हो, शासन स्तरावरच हा निर्णय होईल.
येस,
आणि गेट करायला तयार आहे ते लेखी द्यायला तयार आहे.
सर.
गेट करतील, त्याहूनही जर गेट होऊन जर राहायलाच लागलं पाणी तर मग भराव टाकून आपल्याला करून देता येईल.
तर आपण त्या तेवढ्या भागामध्ये भराव करू.
सगळ्यात उत्तम म्हणलं ना मॅडम, भराव टाकणं उत्तम आहे.
बरोबर.
म्हणजे गावाची तक्रार नाही, यांच्या यांच्यामध्ये वाद होतील नंतर गाव म्हणणार हे करू नका.
नाही, गावाला आपण समजावून सांगू अध्यक्ष, तुम्ही पण आहे, आपण सांगू ना
आपण आहात सर, त्यामुळे होऊन जाईल त्या गोष्टी.
त्याचं क्षेत्र खाली होईल तेवढं बघून आपण.
आपण सांगितलं तर ऐकतील ना गावाला. शेवटी त्या माणसाचं नुकसान त्याला आज असं थांबवावं लागलं, आज गाव येईल का मदतीला, त्याच्या
आणि
हा
घरात खायला कोण देणार, गाव नाही देणार ना, त्याचं त्याला बघायचं, त्याची शेती त्याला कसायची.
सर 3-3.5 वर्षाचे एक तर आता तांदूळ एकात घ्या पैसे सगळे.
त्यामुळे त्याच्या शेतातलं पाणी हटवणं हे सगळ्यात पहिला प्रश्न आहे. ते पाणी हटवणं हे दरवाजानेच गेटनीच होऊ शकतं हे टेक्निकली सांगितलं, त्यामुळे गेट करावं लागेल
तुमच्या तुम्ही वरिष्ठांच्या बोललात का?
हा बोलले सर.
ते
त्यांचा मार्गदर्शन काय वरिष्ठांचं
नाही सर, काय होतं की आमच्याकडे भूसंपादनाची तरतूद नाही किंवा आपण जो म्हणताय भरावा तर याला खूप जास्त एक्सपेंडिचर लागतं आणि आमच्या एस्टिमेटमध्ये जर गेटची तरतूद आहे तर आम्ही ते का करू नये, आणि ते जर केलं तर इकडे ह्या गोष्टी होणारच नाही, म्हणजे इथे पाणी येणारच नाही.
हे बाहेर
येणार
आम्ही त्या लेवल्स घेतल्या, लेवल्सवरनंही फाइंड आउट केलं हे, त्यामुळे ह्या गोष्टी होणार नाही. आम्हाला तुमचं सहकार्य हवंय, आपण त्या गोष्टी केल्या तर ह्या अडचणी येत नाही.
नाही. मला असं म्हणायचं मॅडम, रावसाहेब आहेत तर जर आपण 3 फुटाचा भराव केला सगळ्यात उत्तम राहील.
नाही. 5 ते 7 एकर क्षेत्र आहे, 25-30 हजार ब्रास आहे, एकतर हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे.
हां,
एवढं सगळं मुरुम आणणं टाकणं हे, आणि त्याच्यात पुन्हा त्या मुरुमामुळे अजून कुठं पाणी पसरायला लागलं, अजून काही प्रश्न निर्माण होऊ शकतो.
7 एकर ना मोठा किती तरी
गेटला त्यांची तरतूदच आहे, त्यांची एस्टिमेट आहे, फार काही वेगळा न खर्च घेता त्यांचं सुरू होत आहे.
तलाठी कोणी तुमचे कोणी आले इथं? आपलं सरकारी इकडे इथं सरकारी क्षेत्र किती आहे?
त्याला ठरलं
काढलं का तुम्ही?
गट आहेत त्यांच्याकडे.
सरकारकडे आहे.
बरंच आहे क्षेत्र. मुळात अंदाज
मी काय म्हणतो, एवढं क्षेत्र
आणि दुसरी गोष्ट
त्याच्यामुळेच दिला
आहे,
सर.
लोकांनी.
मग त्यातला उत्खनन करून एवढ्या हजार मातीची गाडी लोक चोरून नेतात, इथं करा ना गरिबांसाठी.
नाही, इथं हा 28,000 ब्रासचा विषय आहे आणि ते मग पॉलिसी मॅटर्स आहेत, म्हणजे होणार नाही असं नाही, तसंही होऊ शकेल.
त्यांना बोलून घ्या तुम्ही, जवळ बोलून घ्या.
हा.